नमस्कार, KD FASHION स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज आपल्याला शिवण्यासाठी आलेला आहे. बघू शकता, हा इथे नवीन ब्लाऊज आलेला आहे. हा बघा, ही नवीन साडी आता ऑनलाईन मागवलेली आहे. तर हा ब्लाऊज शिवायला आलेला आहे आपल्याकडे आणि हा जो ब्लाऊज आहे तो मला मापाला दिलेला आहे. तर आपण माप बघूया. तर जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे, अठ्ठावीस साईज आहे ब्लाऊज हा. तर आता ह्या ब्लाऊजची आपण उंची बघूया. सगळ्यात पहिलं अठ्ठावीस साईज आहे ब्लाऊजची आणि आपण उंची बघूया. तर उंची आहे बघा तेरा. तर चला आता आपण आणि छाती बघूया. छाती अशा पद्धतीने बघायची आहे तुम्हाला. हे बघा, म्हणजे नऊ आहे छाती. तर चला आता आपण घडी घेऊया, मार्किंग करूया पटापट. तर आपली तयार उंची किती आहे, तेरा. तर आपल्याला चौदा घ्यायचा आहे. तर कपडा थोडासा म्हणजे असं वळतोय बघा. चौदा मी आता उंची घेतलेली आहे, ते बघू शकता. आणि शोल्डर हा नेहमी ब्लाऊज माझ्याकडे असतो. तर अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे. तर साडेपाच पावणे सहा मी घेत असते. तर पावणे सहा साडेपाच तुम्ही घेऊ शकता. डीप हवा आहे त्यांना गळा, तर त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर आता शोल्डर मी घेतलेला आहे पावणे सहा घेतलेला आहे. ते बघा, तेवढाच आपण पावणे सहाच आपण हे घेतलेला आहे, काय मुंडा घेतलेला आहे. तर हे अशा पद्धतीने. आणि इथे बघा दीड इंचावरती मी इथे टिक केलेला आहे आणि इथे सेप दिलेला आहे. बघा अशा पद्धतीने मी सेप दिलेला आहे. छाती घडी आता मी बघितली आता ब्लाऊजवरती, तर आपली साडेआठ येते आहे. साडेआठ वरती आपण इथे मार्किंग करणार आहोत. आणि खालच्या साईडला बघा फिटिंग, आपली ब्लाऊजची फिटिंग आहे सात सात इंच फिटिंग आहे आपली. तर इथे बघा सात इंचावरती इथे एक मार्क केलेला आहे आणि पाठीमागच्या टकसाठी आपण एक इंचावरती इथे टिक केलेला आहे. आणि इथे बघा आपली जी फिटिंगची लाईन आहे ती सरळ अशी मी ओढून घेतलेली आहे. आणि ह्या साईडला बघा आपण दीड इंच किंवा दोन इंच मला सांगितलेलं आहे. दोन इंच मला मार्जिन हवा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर इथं आपण मार्जिन दोन इंच दिलेला आहे त्यांना. बघा आतमध्ये मार्जिन दोन इंच मी केलेला आहे. आणि इथे बघा पाठीमागं हे बघा इथे बघा तीन इंचावरती इथे मार्किंग केलेला आहे आणि त्यांना दहा वरती गळा हवा आहे. तर इथे मार्क केलेला आहे. हे बघा ह्याचं कसं व्ही गळा आहे, ह्या ब्लाऊजचा व्ही गळा आहे. तर त्यांना आता चौकोनी हवा आहे. तर इथे आपल्याला तीन इंच झालं पाहिजे, ह्यानुसार सोडायचं आहे. बघा मी चार इंच सोडलेला आहे, म्हणजे आप त्यांचा गळा आहे म्हणजे रेडी झालेला दहा वरती दहा इंच आहे त्यांचा गळा. आणि इथे मला चौकोनी गळा सांगितलेला आहे, तर मी इथे चौकोनी ड्रॉ करत आहे. बघू शकता थोडा डीप नेक हवा आहे त्यांना. हे बघा, तर हे चौकोनी गळा दहा मार्किंग केलेली आहे मी.
आणि इथे बघा थोडासा डीप हवा आहे ना गळा, तर त्यानुसार आपण एकदम एकदम अर्धा एकदम अर्धा इंच आपण आतमध्ये घेणार आहोत. इथे बघा, हे बघा इथून असा घेतलेला आहे, तसंच आपलं इथे मार्किंग सुद्धा आतमध्ये येणार आहे बघा. तर ही पाठीमागची आपली ड्रॉपटिंग झालेली आहे. इथे बघा तुम्ही घडी कितीची आलेली आहे बघा, अकराची घडी आलेली आहे आपली. अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे. तर इथे बघा मी कटिंग करत आहे आता. इथे मार्जिन ठेवायला सांगितलंय मला, त्यामुळं मी दोन इंच मार्जिन घेतलेला आहे इथे बघा, आणि ते कटिंग करून घेतलेला आहे. तर आपल्याला आता पुढच्या भागाची मार्किंग करायची आहे. तर तुम्ही असं ठेवा किंवा असं ठेवा, काही प्रॉब्लेम नाही, किंवा मग असं सुद्धा ठेवू शकता तुम्ही. आता इथे बघा, इथे आपल्याला वाढून घ्यायचा आहे कपडा, तर इथे वरती ओढून घ्यायचा आहे आणि खालच्या साईड त्या साईडला बघा हुकलुकसाठी मी इथे थोडासा कपडा सोडलेला आहे बघा तुम्ही. इथे बघा खालीवर झालेला आहे आपला कपडा, तर इथे अलीकडे सारून घ्यायचा आहे हे बघा थोडासा. मग ह्या साईडला बघा कपडा सोडलाय मी थोडासा आणि ते मार्किंग करून घ्यायचा आहे आपल्याला. आता प्रिन्सेस ब्लाऊज आहे हा, इथे बघा पूर्ण अशी मार्किंग करून घेतलेली आहे मी गळ्याला वगैरे. आणि आता हा भाग आपण काढून टाकायचा आहे. आता बघा इकडे फिरून घेते मी, खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. तर बघा इथे सुद्धा आपण गळ्याला इथे टिक मार्क करून घेणार आहोत आणि इथे तीन इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचा आहे आणि सहा इंच त्यांचा गळा आहे. तर त्यांना आता डायरेक्ट मी सहा सात वरती घेतलेला आहे, कारण की त्यांना गळा वाढून हवा आहे. तर हा गळा बघू शकता तुम्ही, त्यांचा रेडी गळा जो आहे तो सहा इंच आहे, त्यांनी कुठे शिवला असेल तो. तर हा बघा सहा आहे, तर आपण सात घेतलेला आहे. तर सात वरती मी इथे टिक केलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि असा गोल असा शेप द्यायचा आहे. तर हा झाला गळा. आणि इथे बघा आपला मुंडा आपण टाकायचा आहे आपल्याला. मुंडा जेवढा टाकला होता आपण तेवढाच आपल्याला इथे टाकायचा आहे, बघू शकता तुम्ही. इथे कपडा थोडासा वाढवला होता आपण. आणि इथे बघा अर्धा इंच आपण आतमध्ये घेणार आहोत. हा पाठीमागचा शेप आहे, हा समोरचा शेप आहे. तर हे अशा पद्धतीने मी इथे शेप देऊन घेतलेला आहे बघा, हा आतला शेप देऊन घेतलेला आहे. आणि आता बघा इथे टक्स पॉइंट आपला टक्स पॉइंट आपण इथे घेणार आहोत. तर टक्स पॉइंट आपला इथे साडेनऊ वरती येत आहे, म्हणजे दहा वरती मी केलेला आहे बघा इथे. आणि आता बघा खालच्या साईडला आपल्याला एक इंच वाढवायचा आहे, इकडून बी एक इंचच वाढवायचा आहे आपल्याला. आणि ह्या साईडला सुद्धा आपल्याला इथे इथे डायरेक्टली आपल्याला दोन इंच वाढवून घ्यायचा आहे आणि ह्या साईडला आपल्याला एक इंच वाढायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण इथे पूर्ण रेष अशी ओढून घ्यायची आहे आणि हा हे वाढून घेतलेला सुद्धा आपल्याला कपडा ह्याच्यामध्ये घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता बघा एक इंच आपल्याला ह्या साईडला वरती यायचं आहे आणि ह्या साईडला एकदम अर्धा इंच. तर आता आपल्याला इथे शेप द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी शेप कशा पद्धतीने देते, हे अशा पद्धतीने मी इथे शेप देत आहे. तर तसंच त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा शेप देऊ शकता मैत्रिणींनो. तर बघा आता मी इथे शेप दिलेला आहे. आता हा जो पाठीमागचा भाग आहे तो बघू शकता, त्याच्यापेक्षा मी हा जास्त घेतलेला आहे कारण की प्रिन्सेसचा कट आपण देणार आहोत इथे म्हणूनसाठी, ठीक आहे. आता टक्स पॉइंट आपण काढलेला आहे इथे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल कारण की आधी मी कटिंग करून घेते आणि मगच तुम्हाला मी दाखवते. आपल्याला इथे प्रिन्सचा शेप द्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने ही कटिंग करून घेते सगळी. आता ह्याला बघू शकता तुम्ही क्रॉस पट्टी नाही आहे, तर आपल्याला सुद्धा विदाउट क्रॉस पट्टीच कट करायचा आहे ब्लाऊज. तर ही शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपला पूर्ण कटिंग मी आधी करून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि ते बघा एवढा कपडा कमी होता तो. तर इथे आपल्याला बघा अठ्ठावीसचा आपला ब्लाऊज आहे मापाचा, तर इथे ते चौथा भाग आपला येत असतो. तर इथे बघा आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे आधी. इथे बघा साडेतीन इंचावरती आपण इथे मार्किंग करणार आहोत आणि इथे आता सरळ आपण वरती पाच इंचावरती घेणार आहोत. डायरेक्ट पाच इंच आपण वरती जात आहोत, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि हे बघा, आणि आता इथे आपण बॉक्स बनवून घेत आहोत. इथे बॉक्स बनवून घेतलेला आहे. इथे क्रॉस आहे, इथे आपण टक्स घेतल्यानंतर हा बरोबर येतो, त्यासाठी मी हा टक्स घेतलेला आहे. तर इथे बघा आपल्याला इकडे सुद्धा एक दीड इंच इकडे जायचं आहे. आणि इथे बघा हा मुंडा आहे, इथे मुंड्यामध्ये आपल्याला इथे शेप द्यायचा आहे. तर आपण सरळ इथे मार्किंग करत आहोत दोन इंचापर्यंत, हे बघा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला प्रिन्सेसचा शेप द्यायचा आहे. तर इथे बघा दोन इंचापर्यंत आपण इथे असा टक्स दिलेला आहे. तर हे शेप आपण अशा पद्धतीने असं करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो किती सोपी पद्धत आहे ते बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि आता अशा पद्धतीने आपल्याला इथे शेप देऊन घेतलेला आहे आपण, बघू शकता तुम्ही.
बघा. आणि हा आहे आपला गळा. आणि आता बघितलं ना तुम्ही, ही जी कटिंग केलेली आहे मी एक्स्ट्राची, ती बरोबर मी कटिंग करून घेतलेली आहे. आता चला आता आपण गळा आपण कटिंग करून घेऊया. तर हा पुढचा गळा झालेला आहे आपला. हे बघू शकता प्रिन्सेसची आपली कटिंग झालेली आहे मैत्रिणींनो, हे बघू शकता तुम्ही. आणि स्लीवची कटिंग मी आधीच केलेली आहे. हे बघा स्लीवची कटिंग मी मोठी स्लीव आहे तर ती कटिंग माझी झालेली आहे. तर इथे बघा आपण मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घेणार आहोत आता लगेच. तर हे दोन्ही कपडा आपण बरोबर व्यवस्थित ठेवणार आहोत. इथे बघा इथे थोडासा गोळा झालेला आहे. इथे स्लीवला आपल्याला जॉईन करायचा आहे. तर हे बघू शकता तुम्ही इथे लाल कपडा आणि हा कपडा सुद्धा आपल्याला जॉईन करायला लागणार आहे, कमी आलेला आहे तो, कारण की ही डिझाईन पूर्ण गेली नाही पाहिजे यासाठी. आता आपल्याला दो चॉकलेटी फॅब्रिक आहे हे, त्यामुळं मग ते जरासं थोडीशी काही धूळ लागली तर खराब होऊ शकतो. इथे बघा उलटा केलेला आहे, थोडी जरी धूळ लागली तरी ते व्यवस्थित दिसणार नाही. तर आपल्याला बघा ह्या साईडला उलटून घ्यायचं आहे, कारण की ही जी डिझाईन आहे ती आली पाहिजे त्यासाठी. तर त्या पद्धतीने मी इथे ठेवून घेत आहे. इथे बघा जो मेन आपला पार्ट आहे तो इथे ठेवलेला आहे मी. आणि ही जी कटोरी आहे तर कपडा चेक करायचा आहे आपल्याला. बघा खालीवर कपडा झाला नाही पाहिजे. हा आता हा बरोबर आलेला आहे आपला कपडा, व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे किंवा अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. बघा इथं क्रॉस पट्टी नाही आहे, ह्याला क्रॉस पट्टी नाही आहे, डायरेक्टली केलेलं आहे मी कटिंग. तर चला इथे आपण कटिंग करून घेऊया. थोडासा जास्त कपडा आपल्याला कटिंग करायचा आहे. हा बॅक पार्ट झालेला आहे आपला. अशा पद्धतीने सुद्धा आपण कपडा वाचवायचा असेल तर करू शकता तुम्ही अशी पण कटिंग. तर हे इथे बघा कपडा तर ऐंशीच आला होता, तो ऑनलाईन मागवलेली होती साडी. इथे बघा जॉईंट आपण या पद्धतीने आपण खोलणार आहोत. तर तर मैत्रिणींनो, आपली कटिंग झालेली आहे प्रिन्सेस कटची. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा मला. तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट करून विचारू शकता तुम्ही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.